गणपती बाप्पा मोरया!
सगळ्यात मेन होतं की फॅमिलीशी कनेक्शन कसं होईल.
प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अनेक आनंदाचे क्षण असतात.
दोघं मुलांमुळे हा सगळा आनंद आम्हाला मिळाला.
तर ह्या चार दिवसात आमचा इतका चांगला बॉन्ड क्रिएट झाला आहे.
आणि खरी भर पडली त्या ठिकाणी आमच्या दोघं कुटुंबामध्ये झालेल्या स्पर्धेची, रस्सीखेच स्पर्धा असेल किंवा संगीत खुर्ची स्पर्धा असेल, खऱ्या अर्थाने लग्न होईल तेव्हा होईल, पण आज ही दोन्ही कुटुंब खऱ्या अर्थाने एकत्र आली आणि दोघा कुटुंबाची मनं या ठिकाणी जुळली. म्हणून या प्री वेडिंगच्या निमित्तानं आलेला हा जो क्षण आहे हा कायम आमच्या स्मरणात राहील.
आई बाबा म्हणत म्हणत मोठी कधी झाली कळलेच नाही. हातावर मेहंदीचा रंग चढणार आहे, मात्र घरातलं बालपण विसरावं असं वाटत नाही. संगीताच्या तालामध्ये स्वप्नांची फुलवते कहाणी, तुझ्या सुखदुःखात साथ द्यायला बनून येते तुझ्या स्वप्नातली राणी.
तुला पाहता आजही, तुला पाहता आजही हासते या मनी चांदणे, हासते या मनी चांदणे. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. ओंजळी तुनी भरुनी जो आणतो सुख नवे, पाऊस तो पहिला ओळखीतल्या वाटती बरसत्या सरी नव्या. स्पर्श तुझा होता जरा जरा लाजरे, तुझ्या सवे साजरे. ऋतूंचे खरे सोहळे, ऋतूंचे खरे सोहळे, बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी.
Thank you to ईश्वर दादा, खूप छान त्यांनी प्रीवेडिंग शूट केली आमची आणि thank you सगळ्यांनाच की तुम्ही आमच्या प्रीवेडिंगला आलात आणि प्रीवेडिंग बघणाऱ्यांना पण खूप thank you, खूप thank you.